आतापर्यंत आपण कोणते पाहिले होते की index फॉर्म्युला पाहिला होता, आणखी match फॉर्म्युला पाहिला होता. कोणता फॉर्म्युला पाहिला होता? index आणखीन match, असे अलग अलग फॉर्म्युले पाहिले होते, बरोबर आहे. मग आता आपण नवीन कोणता फॉर्म्युला पाहायचा आहे? Index and match. कोणता फॉर्म्युला पाहायचा आहे? Index and match. म्हणजे दोन्ही फॉर्म्युले एकत्र करून पाहिजे. आता कॉम्बिनेशन बोलतो ना आपण, दोन्ही फॉर्म्युले एकत्र करून आपल्याला त्याचा इफेक्ट पाहायचा आहे की index आणि match घेतल्यावर एक्झॅक्टली काय होतो. अतिशय उत्तम फॉर्म्युला आहे. आपण index आणि match पाहिलं होतं अलग अलग फॉर्म्युलामध्ये. आता बघा, समजा आपला हाच डेटा यूज करतोय आपण, समजतं? इथे नंबर वाईज काय लिहिले आपण, किती अमाऊंट आपण इन्व्हेस्ट करतो तो लिहिले, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे असे अमाऊंट लिहिले आणि किती महिन्यासाठी इन्व्हेस्ट करतोय, एक, दोन, तीन, चार, पाच, बरोबर आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे की इथे आपण एक नवीन कॉलम तयार केला. बघा, अमाऊंटसाठी एक सेल तयार केली इथे आणि किती महिन्यासाठी सेल तयार केली. म्हणजे समजा आपण दोनशे रुपये ठेवले तीन महिन्यासाठी, बरोबर आहे. दोनशे रुपये म्हणजे हे वाला कॉलम येणार ना, आणि तीन महिने म्हणजे इथून वरून कॉलम येणार असा. दोनशे रुपये जर का तीन महिन्यासाठी ठेवले आपण तर किती रुपये आपल्याला इंटरेस्ट मिळणार दाखवतो आपण, सहा रुपये इंटरेस्ट मिळते, बरोबर आहे. पण समजा आता मी दोनशेच्या ऐवजी ते अमाऊंट चेंज केली, तीनशे चेंज केलं किंवा इथून मंथ चेंज केला की ॲटोमॅटिक आपल्याला इथे त्याचा इफेक्ट जाणवला पाहिजे. म्हणजे दोनशेच्या ऐवजी समजा मी तीनशे रुपये घेतला आता, बरोबर. आता दाखवतो इंटरेस्ट सहा रुपये, मग मी तीनशे रुपये घेतो आता इथे, बघा दाखवतो इंटरेस्ट नऊ रुपये. बघा तीनशे रुपये तीन महिन्यासाठी ठेवले, दाखवतो नऊ रुपये. पण ते आता मी मंथ चेंज करतोय, जसे अमाऊंट चेंज केली तसे मंथ मी काय करतोय इथे फाईव्ह करतो समजा. आता फाईव्ह केल्यावर बघा अमाऊंट चेंज होते का, होते. तीनशे रुपये पाच महिन्यासाठी ठेवले तर पंधरा रुपये येणार इंटरेस्ट, बरोबर आहे ना. म्हणजे आपण दोन्ही जरी चेंज केलं तरी आपल्या इथून ॲन्सर चेंज होत आहे. मग अशा टाईपमध्ये जर का आपल्याला यूज करायचं असेल, इथून दोन्ही अमाऊंट चेंज केलं, अमाऊंट पण चेंज करतोय आणि मंथ पण चेंज करतोय, बरोबर आहे, त्यांचा आपल्याला ॲन्सर आला पाहिजे. मग अशासाठी आपण कोणता फॉर्म्युला यूज करणार आहे? index. कोणता फॉर्म्युला यूज करणार आहे? Index formula. इथे लिहून दिला index फॉर्म्युला कसा यूज करायचा आहे. आता कसा करायचा आहे बघा जरा index फॉर्म्युला. आपल्याला काय करायचं आहे, इंटरेस्ट म्हणजे व्याज कॅल्क्युलेशन करायचं आहे. तर इक्वल टू काय लिहिणार आपण, index लिहिणार. कोणता फॉर्म्युला घेतो, index आणि match ना. मग इक्वल टू कशी स्टार्ट करायचे बघा, equal to index bracket open करायचं आहे. हॅलो, आता काय विचारतो, पहिला ॲरे विचारतोय. आता ॲरेसाठी काय करणार आपण, एवढा डेटा सिलेक्ट करायचा आहे. लक्षात ठेवा की वरचे हेडिंग वगैरे सिलेक्ट नाही करायचे, तर आपला डेटा कुठून आहे तर इथूनच सिलेक्ट करणार एवढा. दाखवतो इक्वल टू ॲरेमध्ये काय करणार आपण, इथून जेवढा सेल रेंज आहे तेवढा सिलेक्ट केला, नंतर कॉमा द्यायचा आहे.
हॅलो, आता कॉमा दिल्यानंतर काय हायलाईट आहे? Row number. Row number म्हणजे आपली ही वाली रो. मग आपण याच्या आधी जेव्हा टाईप करत होतो की रो नंबर किती आहे, कॉलम नंबर किती आहे, मग आता रो नंबर आपण टाईप नाही करायचे, तर रो नंबर मॅच करायचे. कोणाबरोबर मॅच करायची आहे? तर रोमध्ये काय आपली अमाऊंट आहे ना, मग ही अमाऊंट जिथे असेल ती आपली रो नंबर आहे. म्हणजे आता अमाऊंट तीनशे आहे, मग रो नंबर किती येणार? तीन येणार. जर काही ते अमाऊंट चारशे असेल तर रो नंबर किती आली पाहिजे? चार आली पाहिजे. मग ही अमाऊंट काय करायची आपण? मॅच करायची आहे, बरोबर ना. अमाऊंट काय करायची? मॅच करायची आहे. म्हणून जिथे रो नंबर विचारतोय तर रो नंबरच्या इथे एक नवीन फॉर्म्युला लिहायचा आपण. कोणता फॉर्म्युला लिहिणार? मॅच. काय फॉर्म्युलाचं नाव देणार? मॅच. म्हणजे रो नंबरसाठी काय करणार? मॅच. नंतर ब्रॅकेट ओपन करायचं. हॅलो, आता इथे काय विचारलं जातं तर लुकअप व्हॅल्यू. लुकअप व्हॅल्यू म्हणजे काय, तर कोणते अमाऊंट चेक करायची आपल्याला, कॅल्क्युलेट करायची आहे, तर तीनशे अमाऊंट शोधायची आहे इथून, बरोबर. तर लुकअप व्हॅल्यू काय येणार? ते आपली अमाऊंट येणार. समजते? लुकअप व्हॅल्यूसाठी काय करणार आपण? अमाऊंटवरती क्लिक करायचे आहे, नंतर कॉमा द्यायचा आहे. नंतर तो विचारतो विचारतो लुकअप ॲरे, म्हणजे जे तीनशे रुपये आहेत, बरोबर ना, ते कोणत्या डेटामध्ये आपल्याला फाइंड करायचे आहे, तर लुकअप ॲरे म्हणजे काय, तर याच्यामध्ये शोधायचे तीनशे रुपये, तेवढ्या रेंजमध्ये शोधायचे, बरोबर आहे. नंतर कॉमा द्यायचा आहे आणि पुढे काय विचारतो, एक्झॅक्ट पाहिजे असेल तर काय घ्यायचं आपण? झिरो घ्यायचं आहे, बरोबर. एक्झॅक्ट पाहिजे तर काय करायचं आपण? झिरो घेणार एक्झॅक्ट मॅचसाठी. नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. हॅलो, याचा अर्थ काय, तो तीनशे रुपये शोधणार, बरोबर ना. या रेंजमध्ये तीनशे रुपये शोधणार, तर तीनशे रुपये कुठच्या ठिकाणी मिळणार, तर तिसऱ्या ठिकाणी मिळणार, बरोबर. मग तो रो नंबर किती काउंट करणार? तीन. जर का चारशे रुपये असतील तर रो नंबर किती काउंट करणार? चार काउंट करणार. झाले आपले रो नंबर सिलेक्ट केला आपण ते. नंतर कॉमा द्यायचा इथून. बघा रो नंबर आता कंप्लीट नाही झाला ना, आता नंतर काय द्यायचं आहे? कॉमा द्यायचा आहे. हॅलो, आता काय हायलाईट दाखवतोय? Column number. Column number म्हणजे आता कोणत्या कॉलममधला डेटा पाहिजे तुम्हाला, म्हणजे कुठच्या महिन्याचा डेटा पाहिजे. मग कॉलम नंबरसाठी पुन्हा काय करायचं आपण? मॅच फॉर्म्युला यूज करायचा आहे, बरोबर ना. कॉलम नंबरसाठी पुन्हा काय करायचं आहे? मॅच, ब्रॅकेट ओपन करायचं आहे. आता कॉलम कोणाबरोबर मॅच करायचे आहेत, तर कॉलम कोणाबरोबर मॅच करायचे आपल्याला? ह्या अमाऊंट बरोबर मॅच करायचे आहे इथून, बरोबर ना. एक मिनिट हा, जरा डेटा आपला इथून थोडा अलग ठिकाणी करून घेतो आपण, किंवा इंटरेस्ट ह्या साईडला काढूया इथून, बरोबर ना. इथे इंटरेस्ट काढण्याच्या ऐवजी इथे काढूया आपण इंटरेस्ट, बरोबर आहे. काय घेतो बघा पुन्हा जरा, इक्वल टू काय घेतलं पहिला इंडेक्स, ब्रॅकेट ओपन केलं. आता ॲरेमध्ये काय करणार आपण? एवढा डेटा सिलेक्ट करणार आहे, नंतर कॉमा देतोय. रो नंबरसाठी काय मॅच करणार आपण? ही अमाऊंट मॅच करणार आहे. मग इथे क्लिक केलं, इक्वल टू साठी काय करणार आता? मॅच लिहायचा फॉर्म्युला. कोणता फॉर्म्युला घेणार? Match, bracket open. Hello, तर लुकअप व्हॅल्यू म्हणजे काय शोधायचं आहे, तर अमाऊंट शोधायची तीनशे.
आलो एवढा इथून. नंतर तीनशे नंतर काय घेणार, इथून कॉमा द्यायचा आहे. लुकअप व्हॅल्यू झाला होता. आता लुकअप ॲरे, लुकअप ॲरे म्हणजे काय, तर कोणत्या डेटामध्ये शोधायचं, तर एवढ्या डेटामध्ये शोधायचं आपल्याला. दाखवतोय. पुन्हा कॉमा द्यायचा आहे आणि एक्झॅक्ट पाहिजे तर काय घेणार आपण, झिरो घेणार इथून. नंतर ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. हॅलो, अजून रो नंबरमध्ये आहे ना, तर रो नंबर पूर्ण कंप्लीट करण्यासाठी काय करायचं, एकदा कॉमा द्यायचा इथे. हॅलो, आता आपल्याला कॉलम शोधायचा आहे की कोणत्या कॉलममधला आपला डेटा मॅच करायचा आहे. मग पुन्हा नवीन कॉलमसाठी काय करणार, पुन्हा कॉलम नंबर शोधण्यासाठी काय करणार, पुन्हा मॅच फॉर्म्युला घ्यायचा इथून. विचारतो कॉलम नंबर, मग पुन्हा काय लिहायचं आपण इथे, मॅच ब्रॅकेट ओपन आहे ना. कोणाबरोबर मॅच करायचं आहे, तर आपला कॉलम कोणता आहे, मंथमधला आहे ना कॉलम, मग ह्या डेटाबरोबर मॅच करायचं आहे. आलं. तर लुकअप व्हॅल्यू काय घेणार आपण, ई वाली सेल घेणार. नंतर पुन्हा कॉमा द्यायचा आहे. आता लुकअप ॲरे, लुकअप ॲरे म्हणजे काय, ते जे आपलं पाच नंबर मंथ आहे तो कोणत्या डेटामध्ये आहे, तर आपला एवढा डेटा आहे. मग लुकअप ॲरे काय घेणार आपण, इथून इथपर्यंत घेणार. दाखवतो एवढा. नंतर पुन्हा कॉमा द्यायचा आहे आणि एक्झॅक्ट मॅच पाहिजे, तर एक्झॅक्टसाठी काय करणार आपण, झिरो घेणार, म्हणजे पाच नंबर असेल आणि ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. हॅलो, आता अजून एकदा ब्रॅकेट क्लोज करायचं आहे, कारण आपण दोन वेळा ब्रॅकेट ओपन केलं होतं ना इथून, मग अजून एकदा ब्रॅकेट क्लोज करायचं आहे. समजतं एवढं? काय शोधणार तो, पहिले तीनशे रुपये शोधणार कोणत्या रोमध्ये आहे, तीनशे रुपये कोणत्या रोमध्ये, तिसरी रो, मग तिसरी रो कन्सिडर करणार. आणखीन पाच पाचवा कॉलम कुठे आहे, इथे आहे ना, तर इथे कन्सिडर करणार. म्हणजे दोघांचं इंटरसेक्शन थ्री हंड्रेड आणखीन फाईव्ह, हे दोघांचं इंटरसेक्शनला अमाऊंट किती आहे, पंधरा. मग ते आपल्याला अमाऊंट शो करणार इथे एंटरपर्यंत आपल्याला दाखवतोय. आता इथून आपण अमाऊंट चेंज केली, मग तीनशे ऐवजी दोनशे रुपये घेतले. बघा दाखवतोय दोनशे रुपयासाठी किती अमाऊंट आहे, दहा रुपये आहे ना. इथे कॉलम पाचच्या ऐवजी तीन कॉलम घेतले. समजतंय? जमेल कसा केला होता समजतं ना? आपण असे टाईपची प्रॅक्टिस करू शकतो. जमेल? कराल अशी प्रॅक्टिस? दाखवतो इथे फॉर्म्युला कॉपी करून ठेवला इथे, जमेल करायला? <coughs> कशासाठी यूज करणार, index आणि मॅच. रो आणखीन कॉलमचं आपल्याला इंटरसेक्शन पाहायचं असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करू शकतो. कोणता? Row index and match formula, दोघांचं एकत्र कॉम्बिनेशन पाहतोय आपण. करणार एवढी प्रॅक्टिस, करा एवढी प्रॅक्टिस. पण index आणि match फॉर्म्युला पाहायच्याऐवजी सेपरेट index आणखीन सेपरेट match formula याची व्यवस्थित प्रॅक्टिस करून घ्या पहिले.